मंडळी, विधानसभा निवडणुका येत्या नोव्हेंबर महिन्यात म्हणजेच दिवाळीनंतर पार पडतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यासाठी आता सगळेच पक्ष कामाला लागले आहे. अगदी मुख्यमंत्री पदासाठी सुद्धा यंदा अनेक जण इच्छुक बघायला मिळत आहे, तर कुणी या टर्ममध्ये साधं मंत्रीपद देखील मिळालं नाही म्हणून नाराज आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता राज्याचं राजकारण चांगलंच तापलं आहे. महायुतीवर होत असलेले आरोप, लोकसभेत तयार झालेल्या महायुतीबाबतचा नकारात्मक नरेटिव्ह आणि मराठा आरक्षण फॅक्टर या सगळ्यांचा फटका कुठंतरी महायुतीपेक्षा विशेष करून भाजपला बसणार अशा शक्यता वर्तविण्यात येत आहे. तो फटका बसू नये म्हणून आता दिल्लीचे वरिष्ठ महाराष्ट्राकडे विशेष लक्ष ठेवून आहेत. ज्या देवेंद्र फडणवीसांनी इतकी वर्ष महाराष्ट्र सांभाळला, बीजेपीसाठी राखून ठेवला, त्यांच्याबद्दल महाराष्ट्रात तयार होत असलेलं किंवा मुद्दाम तयार केलं जाणारं वातावरण बघून भाजपमध्ये आता बदलाचे वारे वाहताना दिसून येत आहे. देवेंद्र फडणवीस हे बॅकफूटवर गेले तर नक्कीच महाराष्ट्र भाजपच्या हातून जाईल हेही तितकं खरं आहे. म्हणूनच फडणवीस यांच्या नेतृत्वाबाबत कुठलीही वाच्यता न करता लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी पक्षानं आता विविध नेत्याकडे सोपवली आहे. यातलं पहिलं आणि महत्त्वाचं नाव म्हणजे पंकजा मुंडे. पुणे लोकसभा मतदारसंघात समावेश होत असलेल्या सहा विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि माजी मंत्री पंकजा मुंडे यांच्याकडे भाजपनं दिली आहे. पण पंकजा मुंडे यांच्याकडे ही जबाबदारी सोपविण्यामागं भाजपची अनेक कारणं आहे. पंकजा मुंडे त्या कारणावर खऱ्या उतरणार का? काय आहे पंकजा मुंडेंच्या बाबतीतला भाजपचा प्लॅन बी, याची उकल करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी कोमल आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील तीन मतदारसंघाची जबाबदारी माजी मंत्री आणि विधान परिषदेच्या आमदार पंकजा मुंडे यांच्याकडे पक्षानं सुपूर्द केली आहे. भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांच्याकडे शिवाजीनगर, कोथरूड या मतदारसंघासह वडगाव शेरी मतदारसंघाची देखील जबाबदारी देण्यात आली आहे. त्या दृष्टीनं गेले चार दिवस पंकजा मुंडे या पुण्यात तळ ठोकून होत्या. पुण्यातील पिंपरी चिंचवड भागात त्या सध्या आहेत. याच भागात सक्रिय असणारं जगताप कुटुंब, त्यांच्यात सुरू असणारे राजकीय वाद मिटवण्यासाठीही पंकजा मुंडे यांना या मतदारसंघाची जबाबदारी दिल्याचं बघायला मिळत आहे. कारण असे कुठलेही वाद निवडणुकीत अपयशाला कारणीभूत ठरू नये यासाठी भाजप ते आधीच सोडविण्याच्या तयारीत आहे. शिवाय पंकजा मुंडे यांना ज्या मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे त्यात वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचाही समावेश आहे. त्यामुळं वडगाव शेरी मतदारसंघाचे माजी आमदार जगदीश मुळीक यांना या मतदारसंघातून उमेदवारी मिळण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहे. मुळीक हे इथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. सध्या त्यांची या दृष्टीनं तयारी देखील सुरू आहे. मात्र पाच वर्षापूर्वी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत मुळीक यांचा पराभव झाला होता. किंबहुना राष्ट्रवादीच्या सुनील टिंगरे यांच्याकडून त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. तेच सुनील टिंगरे आज अजित पवार गटात आहे, त्यामुळं ते महायुतीचा भाग आहे. मात्र वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुनील टिंगरे हे गेल्या काही महिन्यांपासून एका प्रकरणामुळे चांगलेच चर्चेत आले आहे.
कल्याणीनगर भागात झालेल्या पोर्श कार अपघात प्रकरणातील आरोपींना वाचविण्यासाठी आमदार टिंगरे यांनी पोलीस यंत्रणेवर दबाव आणल्याचा आरोप त्यांच्यावर होता. हे प्रकरण चांगलंच गाजल्यानं आमदार टिंगरे काही प्रमाणात बॅकफुटला गेले आहेत. त्यांच्याबद्दल मतदारसंघात नाराजी आहे. त्यामुळं विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या माध्यमातून ही जागा लढविण्यास त्यांना अडचण होऊ शकते अशी चर्चा सुरू झाली आहे. याचा फायदा घेत वडगाव शेरीची जागा भाजपला द्यावी यासाठी मुळीक यांचे जोरदार प्रयत्न सुरू आहे. महायुतीत हा मतदारसंघ कुणाला सुटणार यावरून तर्कवितर्क सुरू आहेत. त्यातच भाजपनं वडगाव शेरीची जबाबदारी पंकजा मुंडे यांना दिल्यानं हा मतदारसंघ महायुतीत चुरशीचा झाला आहे. पंकजा मुंडे यांचं या मतदारसंघातील वास्तव्य मुळीक यांच्यासाठी आशेचा किरण घेऊन आला आहे. त्यामुळं अजितदादांकडून मुळीक यांच्यासाठी हा मतदारसंघ मागून घेणं पंकजा यांना जमणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता हा झाला पंकजा मुंडे यांच्यावर सोपविण्यात आलेला कामाचा भाग. मात्र पंकजा मुंडे यांना ही जबाबदारी देण्यामागं भाजपचा नेमका हेतू काय? आता नक्कीच तुम्ही म्हणाल त्या नेत्या आहेत, शिवाय सगळ्यांनाच एक एक मतदारसंघ दिला जाणार, त्यामुळे यात काय नवीन? नक्कीच तुमचा विचार योग्यच आहे. यात तसं काही नवीन नाही, पण पंकजा मुंडे या पुण्यासाठी मात्र नवीन आहे. ते कसं? तर पंकजा मुंडे यांना पुण्यासारखा सगळ्यात महत्त्वाच्या मतदारसंघाची जबाबदारी भाजपनं दिली आहे. मागच्या काळात देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीत बोलवणार असल्याच्या हालचाली सुरू होत्या. देवेंद्र फडणवीस हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होणार हा मुद्दा थांबला असला तरी देवेंद्र फडणवीस यांच्या दिल्लीवारीच्या चर्चा अजून मंदावलेल्या नाहीत. महाराष्ट्राची स्थिती बघता महाराष्ट्राला नेतृत्वासाठी नवा चेहरा देणं गरजेचं आहे, ते भाजपनं घेरलं. त्यामुळं gopinath munde यांच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या फळीत तयार झालेल्या पंकजा मुंडे या आज घडीला मोठा चेहरा आहे. तसंच लोकसभेत त्यांचा झालेला पराभव, त्यानंतर विधान परिषदेची निवडणूक, बीडचं राजकारण, ओबीसी चेहरा या सगळ्यामुळं पंकजा मुंडे या नेहमीच राजकारणात चर्चेचा विषय ठरतात आणि सक्रिय देखील असतात. महाराष्ट्रात अनेक नेते असताना पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वाची नेहमी चर्चा होत असते. महायुतीत शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट सामील झाल्यापासून बदललेल्या समीकरणामुळे पंकजा मुंडे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री व्हाव्यात अशी मागणी सतत जोर लावून आहे. ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाच्या निमित्तानं पुन्हा एकदा पंकजा मुंडे यांनी मुख्यमंत्री का होऊ नये, त्या राज्याचा कारभार सांभाळू शकत नाहीत का, असा प्रश्न उपस्थित केला गेला. त्यामुळं पंकजा मुंडे यांच्या नावाची होत असलेली मागणी बघता येत्या काळात त्या महायुतीच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा असू शकतात. तसं बघायला गेलं तर भाजपमध्ये मोठमोठे नेते आहेत, मात्र पंकजा मुंडे यांच्या नावाची मागणी काही कमी झालेली नाही. आता महाराष्ट्रातील वातावरण बघता पंकजा मुंडे यांचं नाव ठरवून उतरवलं जातंय का, महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा या नावातून बदलणार का, हे येत्या काळात स्पष्ट होत जाणारच आहे. मागच्या एक दशकाहून अधिक काळ पंकजा मुंडे हे नाव या महाराष्ट्रातील राजकारणात कायम चर्चित राहिलं. कधी त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यासाठी तर कधी त्यांच्या राजकीय संघर्षासाठी.
आज हेच नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत घेतलं जात आहे. महाराष्ट्रात भाजपची पिछेहाट झाली ती अगदी वेगवेगळ्या कारणामुळं. भाजपबद्दल एक नरेटिव्ह पसरवलं गेलं, त्यात संविधानाचा मुद्दा असेल, मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, या नरेटिव्हमुळं भाजपबद्दल महाराष्ट्रात दोन मतदार तयार झालेत. सध्याही विधानसभेच्या दृष्टीनं ते सुरू आहेच. मात्र या सगळ्यात पंकजा मुंडे यांचा विधानसभेच्या पिचवर सक्रिय होणं भाजपसाठी योग्य ठरणार का हे येत्या काळात ठरेल. नक्कीच यात पुण्याचा निकाल हा महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार आहे. पुण्याचे तीन निकाल शिवाय बीडचे निकाल सुद्धा पंकजा मुंडे यांच्यासाठी निर्णायक ठरू शकतात. एकीकडे पंकजा मुंडे या मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्येही कुठलाही पक्ष माघार घेण्यास तयार नाहीये. यात मध्यंतरी सुप्रिया सुळे यांचं नाव समोर आलं होतं, पण सुप्रिया सुळे हे सध्या केंद्रात आहे, त्यामुळं मुख्यमंत्री पदासाठी त्या केंद्र सोडून महाराष्ट्रात येणार का हे काळच ठरवेल. चर्चा या होतच असतात. आपण नेहमीच म्हणतो राजकारणाचा काही एक भरोसा नाही, त्यामुळं वेळ पडली तर सुप्रिया सुळे हे आपल्याला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत दिसतीलच. त्यांच्यासमोर निवडणुकीत पंकजा मुंडे असतील तर नक्कीच ही निवडणूक अधिक रंगतदार होईल. एकंदरीतच पंकजा मुंडे या सद्यस्थितीला भाजपसाठी महत्त्वाचा चेहरा आहे. अगदी सगळ्या औषधावरचा रामबाण उपाय असूनही भाजपच्या परिस्थितीवरून आपल्याला म्हणता येईल आपलं पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वावर लक्ष असणारच आहे. तत्पूर्वी पंकजा मुंडे यांचं वाढतं महत्त्व अजून काय काय सांगतं हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.